सर्व संपलं असं कधीच होत नसतं. भाग 28वा. अजयला खूप मनशांती मिळाली होती आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम असा झाला की खूप दिवसांनी कोणतीही बाधा न येता 2 तास, चक्क 2 तास अजयला झोप लागली होती. कित्येक वर्षानंतर ज्याला आपण पीसफुल स्लीप असं म्हणतो ते सुख त्याला मिळालं होतं. एक वेगळीच त्याला मनामध्ये उभारी निर्माण झाली आणि मग जेव्हा झोपेतून जागा झाला तेव्हा त्याला समजलं, अरे काही वेळातच आता तिन्ही सांज होईल. म्हणून तो गडबडीने उठला, मस्तपैकी वॉश घेतला. पुन्हा एकदा त्यांनी अनुपच्या मातापित्यांच्या तस्विरीला नमन केलं आणि आपल्या मातापित्यांनासुद्धा मनोमन आठवलं, पापण्या मिटून त्याची जी काही प्रार्थना करण्याची पद्धत होती त्या पद्धतीनुसार त्याने प्रार्थना केली. तेवढ्यात मॅनेजर साहेबांनी एका वेटरला वर पण पाठवलं की साहेबांना खाली यायला सांग, छानपैकी कॉफी घ्यायची आहे. असा निरोप मिळाल्याने अजय तयार होऊन खाली गेला. तसं पाहिलं तर आज हॉटेलला सुट्टीच दिलेली होती, कारण एकतर सणाचा दिवस, पूजेचा दिवस आणि या लोकांनासुद्धा सगळ्यांना काहीतरी एक आराम मिळावा. दुपारी सगळं आपल्या सगळ्यांचं मिळून भोजन झालं, लंच झालं, त्यामध्ये सगळ्यांनी खूप आनंदाने सहभाग नोंदवला. तसे सगळेच निवांत होते. काही लोक आपापल्या त्यांच्या रेसिडन्समध्ये त्यांच्यासाठी जो काही 1-2 खोल्या सेपरेट तिथे वरती होत्या त्यामध्ये सगळेजण शांतपणे पहुडलेले होते. कुणी उठून खाली आलेलं, कुणी वरतीच गप्पा मारत बसलेलं, असं काहीसं वातावरण, निवांत असं हॉटेलचं वातावरण. 2 तास अजून अनुप येणार नव्हता, त्यामुळं अजय आणि मॅनेजर खाली त्यांनी मस्तपैकी दोघांनी कॉफीचा आस्वाद घेतला आणि अजयच्या विनंतीनुसार मॅनेजर साहेबांनी अजयच्या बरोबर येण्याचं कबूल केलं. अजय म्हणाला, चला आजूबाजूचा थोडा परिसर मला माहिती होईल, नाहीतरी मग अनुप यायचं आहे अजून, अनुप येईपर्यंत आपण करायचं काय? काही हरकत नाही असं म्हणून मॅनेजरनी काही सिनियर लोकांना सांगितलं की आम्ही जाऊन येतोय रे, लक्ष द्या.
हॉटेलच्या एका विभागातून जिथून पब्लिक आत यायचं ते शटर खाली ओढलेलं होतं. फक्त एक छोटं 10 बाय 10चं शटर ते उघडं होतं. त्यातून सगळेजण आम्ही ये जा करत होतो. अजय आणि मॅनेजर त्या हॉटेलपासून थोडेसे फिरायला गेले. जाताना अजयचा उद्देश एकच होता की मॅनेजर साहेबांना थोडंसं बोलतं करायचं आणि थोडासा या हॉटेलचा इतिहास, पुढची काही अनुपची रूपरेषा काही आखली आहे का, तुमच्या मनामध्ये काही प्लॅन आहेत का, अशा सगळ्या गोष्टींचा थोडासा आढावा घ्यायचा, जेणेकरून उद्यापासूनचं नवीन आयुष्य सुरू करताना आपल्याला काहीतरी नक्की ठोस माहिती हवी आहे. प्रत्येक वेळेस मॅनेजरच्या काठीचा आधार घ्यायचा हे अजयच्या बुद्धीला पटत नव्हतं, कारण झोकून देऊन काम करणं आणि प्रामाणिकपणे राबणं हा अजयचा रक्तातला गुण होता. त्यामुळं अशी सगळी माहिती घेण्याच्या उद्देशाने हॉटेलमध्ये बसलो तर बाकीचे लोक येणार, सारखी बोलण्यामध्ये काही ना काही बाधा उत्पन्न होऊ शकते, म्हणून अजयने हा तोडगा काढला. मॅनेजर साहेबांनासुद्धा कळलं की काहीतरी अजय साहेबांना आपल्याशी एकांतात बोलायचं आहे, चला त्यानिमित्ताने पाय पण मोकळे होतील. आणि मग अजय आणि मॅनेजर, अजयला तसा तर या हॉटेल तिरुपतीच्या पुढचा भाग माहीत असण्याचं कारणच नव्हतं, कारण त्यांनी त्याची बाउंड्री लाईन ठरवलेली होती. या हॉटेलमध्येच आपल्याला यायचं आहे आणि हाच एक चान्स घ्यायचा आहे. इथं जर काही नकार मिळाला तर मात्र आपल्याला पुढचे विचार करण्यास आपण मोकळे. त्यामुळं पुढचा भाग इथे काय आहे, नक्की कोणता रस्ता आहे हे माहीत असण्याचं कारण काहीच नव्हतं. मग ती माहितीही होईल आणि मग आपल्याला थोडासा आपण जेव्हा एकटं फिरायला जाऊ तेव्हा आपल्याला बरं वाटेल, या उद्देशाने अजय आणि मॅनेजर चालू लागले. चालता चालता दुपारचे अजय आणि आत्ता आपल्या सोबतचे अजय, हॉटेलमध्ये पहिल्यांदा आलेले अजय आणि अनुपशी एक घट्ट नात्याचा पाश निर्माण झाल्यानंतरचे अजय, अशी सगळी रूपं या मॅनेजर साहेबांनी पाहिलेली होती. त्यामुळं बऱ्याचदा मॅनेजर साहेब बोलता बोलता अजयच्या चेहऱ्याकडं बघत होते. अजयला ते जाणवत होतं, पण मॅनेजर अजय साहेबांना काही जाणवलं नाही पाहिजे अशा पद्धतीने त्यांचं निरीक्षण करत होते. त्यांच्या बौद्धिक क्षमतेचा थोडासा अंदाज पण ते घेत होते. हॉटेलिंगच्या व्यवसायातलं त्यांना काही ज्ञान आहे का असंही कधीकधी काही क्रॉस क्वेश्चन्स करून मॅनेजर अजयला तपासत होते. अजयला यामध्ये काही गैर वाटत नव्हतं. क्षेत्र जरी नवीन असलं तरी एका मोठ्या कंपनीत सेल्स अँड परचेस डिपार्टमेंटचा तो सर्वेसर्वा होता. त्यातून अजयचा स्वतःचा पिंड तो एक मोटिवेशनल स्पीकर होता, तो एक चांगला स्टेज कलाकार होता. त्यामुळं तसं पाहिलं तर त्याच्याकडं सर्व गुणसंपन्नता नक्की होती. आणि असे हे सगळे गुण ते मॅनेजर चालता चालता त्याच्या चेहऱ्याचे निरीक्षण करत त्या सगळ्या गुणांचा अंदाज घेण्याचा प्रयत्न करत होते. अजय आता उद्यापासून या हॉटेलमध्ये असतील, अनुप हॉटेलमध्ये येणं कमी करतील, कदाचित पुढं असंच चित्र दिसेल. त्यातून असं नाही आहे की अजय सकाळी आले आणि रात्री परत कुठे राहायला गेले. अजय यांचा मुक्काम आपल्या हॉटेलच्याच या दुसऱ्या मजल्यावरच्या बाबांच्या फ्लॅटमध्ये असणार आहे. म्हणजेच कंट्रोलिंग अथॉरिटी आणि मालक या नात्याने 24 तास मॅनेजर आणि इतर स्टाफवर एक निरीक्षण करणारा व्यक्ती सतत हजर असणार आहे. या गोष्टीचा नक्कीच काही परिणाम होणार का आपल्या रोजच्या जीवनावर, अशी खंत या शेवटी मॅनेजर हे त्या बाबांचे जरी विश्वासातले सेवक असले तरी काहीही झालं तरी ते सेवक होते. त्यामुळं थोडीशी त्यांना ती चिंता असणं हे सुद्धा स्वाभाविक. अजयने मॅनेजरच्या चेहऱ्याकडे बघून अशा काही त्यांच्या मनात चिंता आहेत असं ताडलं, जाणलं आणि एका वाक्यात सांगितलं, मॅनेजर साहेब, माझ्या आधीपासून तुम्ही ही धुरा सांभाळली आहे. अनुपच्या बाबांचा एक विश्वासू सेवक तुम्हीच आहात असं मला अनुपनी सांगितलं आहे. त्यामुळं मी आलो आणि मी उद्यापासून इथं आहे या गोष्टीचं कोणत्याही प्रकारे तुम्ही काहीही टेन्शन घ्यायचं नाही आहे. कसल्याही बाबतीत तुमच्या मनावर ताण आला नाही पाहिजे. जणू काही मी इथं नाही आहे, अनुपच आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्यांशी खेळीमेळीनं वातावरण ठेवणार आहोत. राहता राहिली बाब, अनुपनी हॉटेलचे मालक तुम्ही आहात असं तुम्हा सगळ्यांसमोर माझ्या बाबतीत अनाऊन्समेंट केली. अर्थ याचा असा कुठलाही विपरीत घेऊ नका, पण नक्कीच मी खूप इथं विश्वासाने हॉटेल तिरुपती जणू काही हे माझं स्वतःचं आहे याच पद्धतीने मी राबणारा व्यक्ती आहे. आणि याबाबतीत अनुपला खात्री आहे की आपली ही जी काही संस्था आहे, हे जे काही हॉटेल आहे, याच्यामध्ये आपल्यापेक्षा जास्त अजय सर लक्ष घालून प्रगती नक्की करतील याची त्याला खात्री माझी भेट झाल्या झाल्या वाटणं आणि केवळ तो 15-16 वर्षापूर्वीचा एक कार्यक्रम जेव्हा अजय त्या एका कॉलेजमध्ये गेला होता डोंबिवलीतलं, आणि त्या ठिकाणी हा आपला अनुप 11वीतला विद्यार्थी होता, ज्याची छबी त्या दोन अल्बमपैकी एका अल्बममध्ये त्या कार्यक्रमातले 5-7 फोटो होते, त्याच्यामध्ये एक विद्यार्थ्यांच्या फोटोमध्ये खांद्याला सॅक लावून बसलेला हा 11वीतला विद्यार्थी, ती सॅक काढून खुर्चीच्या खाली ठेवण्याच्या आधी क्लिक मारलेला तो फोटो, आणि ते अजयला अनुपनीच दाखवलं, सर हा बघा मी.
दुसऱ्या रांगेत मी बसलो आहे. इतक्या जवळून मी तुम्हाला पाहिलं आहे, तुम्हाला ऐकलं आहे आणि त्यामुळेच त्या शब्दांचा इम्पॅक्ट, त्या शब्दांचा जो काही माझ्यावरती प्रभाव पडला आहे तो आजही आहे. आणि अर्थातच हा चांगला प्रभाव मला जीवनात अनेक ठिकाणी उपयोगी पडला. परदेशामध्ये 3-4 वर्ष काढत असतानासुद्धा मला तुम्ही त्या दिवशी दिलेली मूल्य खूप उपयोगी पडली, असं भरभरून अजय सरांशी अनुप बोललेला पण होता. अशा सगळ्या आठवणी आणि मॅनेजर साहेबांशी होणाऱ्या गप्पा, मग इतर स्टाफची काही नावं, काही त्यांच्या बाबतीत विशेष काही गोष्टी, अशा सगळ्या ऐकायलासुद्धा अजयला खूप मजा वाटली. छानपैकी लांब 2-4 किलोमीटर चालत चालत फिरून येताना 8 कधी वाजले त्यांना कळलं नाही. आणि परतीच्या वाटेवरती अर्धा किलोमीटर हॉटेल राहिलं होतं तेव्हा मॅनेजर साहेबांनी घड्याळ बघितलं आणि ते बोलले, अनुप सर खूप पंक्च्युअल आहेत. अजय सर, तुम्हाला त्यांनी जर वेळ दिली आहे 8 ते 8:30 तर ते त्या वेळेत नक्की पोहोचणार म्हणजे पोहोचणार. चला आपण थोडंसं लवकर लवकर जाऊयात आपल्या हॉटेलकडं, असं म्हणून पुन्हा येताना हॉटेलकडे येतानासुद्धा अशाच काही छान गप्पा टप्पा. मॅनेजर साहेबांनी अजयलासुद्धा खूप बोलतं केलं. अजयसुद्धा तसं पाहिलं तर मनातनं खूप मोकळा झाला, एक्सेप्ट that one thing जी त्याला मोकळं होण्यासाठी पोषक वातावरण जेव्हा मिळेल तेव्हाच त्यांनी मोकळं व्हायचं ठरवलं आहे. आणि तसं पाहिलं तर ती जे काही वर्षं आहेत ती अनुपनी सांगितलं आहे ती पुसून टाकायची. तो अंधार, त्या अंधाराच्या बाबतीतली चर्चा ही पुन्हा नको आहे, ज्याचा विपरीत परिणाम आजच्या आपल्या वर्तमानावर झाला नाही पाहिजे असं अनुपनी अगदी ठणकावून बजावलं आहे. त्यामुळे इतरांसमोर असं काही व्यक्त होणं हे तर शक्यच नाही. त्यातून अजयचा तो निर्धार आहे की काही गोष्टी या फक्त काही लोकांसमोरच अजयला ओपन करण्याची पहिल्यापासूनची सवय. आणि अगदी खरं आहे, माणसाला मन मोकळं करण्यासाठी तितकाच आपुलकीचा, तितकाच प्रेमाचा एखादा व्यक्ती समोर लागतो. उगाचच कुणाच्याही समोर कुणाचेही डोळे भरून येत नाहीत. उगाचच कोणाच्याही मिठीत पडून कुणीही ओक्साबोक्शी रडू शकत नाही. त्या ठिकाणी कुठेतरी एक नात्याचा घट्ट बंध निर्माण व्हावा लागतो, असावा लागतो. या गोष्टी तर अजय नेहमी आयुष्यात पाळत आलेला आहे आणि त्याला असं आठवतही नाही इतक्या वर्षाच्या कालावधीमध्ये उगाचच तो कोणाच्या तरी मिठीत पडून कधी रडला आहे किंवा उगाचच कोणाच्या बरोबर तरी काहीतरी शेअरिंग केलं आहे. त्याला पक्कं माहिती आहे, मौज मजा करण्यासाठी, हसण्यासाठी कुणीही चालतं. कितीही गर्दीच्या सोबत माणूस आपलं हसू बाहेर काढू शकतो, मनमुराद हसू शकतो, मनमुराद हसवू शकतो, पण रडण्यासाठी मात्र त्याला फक्त आपलं असं आपलं एकच व्यक्ती कुणीतरी लागतं, आपला असा एकच खांदा अश्रू गाळण्यासाठी नक्की लागतो. या गोष्टी त्याच्या मनामध्ये कायमच्या नेहमी असतात. त्यामुळं अजय मॅनेजरशी कितपत बोलायचं कोणत्या सीमेपर्यंत मोकळीक आपण तिथं घ्यायची द्यायची हे त्यांनी आधीच ठरवलेलं होतं. त्यामुळं तसं काही अजय मॅनेजर साहेबांपुढं मोकळा होण्याचा काही प्रश्नच नव्हता. अर्धा एक किलोमीटर राहिल्यानंतर त्यांच्या जुजबी गप्पा आणि मग हॉटेल जवळ आलं तसं मॅनेजर साहेब म्हणले, चला आता अनुप सर येतील, त्यांचं चेंबर वगैरे मी पुसून घ्यायला लावतो आणि जे काही त्यांना लागतं ती तयारी करायला लावतो. किचनमध्ये पुन्हा एकदा आपण मस्तपैकी कॉफीची ऑर्डर देतो आहे. अजय सर, तुम्ही आणि अनुप सर दोघांनी मिळून वरती कॉफी घ्या, तुमची काय असेल ते बातचीत होऊ द्या, त्यानंतर तुम्ही कधी जाताय ते सांगा मला. कारमध्ये तुमच्यासोबत अनुप सरांच्या सोबत मी नक्की येणार आहे. अनुप सरांनी तसं मला बजावलं आहे की आम्हाला दोघांना तिथे जायचं नाही आहे, आमच्यासोबत तुम्ही पण हवं आहेत. त्यामुळं आपण तिघं तिकडे जाणार आहोत आणि कार चालवण्यासाठी ड्रायव्हर तर आहेच आहे आपला. अनुप सर येतीलच, चला तुम्हाला काय वरती बसायचं आहे, फ्रेश व्हायचं आहे किंवा आराम करायचा आहे करा. अनुप सर आले की मी वर येईन, त्यानंतर मग तुम्ही दोघं छानपैकी गप्पा मारा, मग आपण कधी जायचं ते ठरवू. असं सगळा निरोपाच्या गप्पा होऊन अजय पुन्हा वरच्या आपल्या घरामध्ये गेला. आपलं घर खरंच, कारण अनुपनीच ते अधिकार दिले. आईबाबांच्या तस्विरी, त्या तस्विरीसमोर गेल्यानंतर असं काही वेगळं वाटत नाही. त्यांचं अस्तित्व इथं होतं, त्यांच्या त्या मनाची पवित्रता त्या फ्लॅटमध्ये भरून राहिली आहे हे त्या अजयला तिथे झोपल्यानंतर जी शांती मिळाली त्याच्यातनं जाणवत राहिलं. एक वेगळी प्रसन्नता त्या फ्लॅटमध्ये नक्की जाणवली. जी माणसं अतिशय प्रामाणिकतेने जीवनाशी लढत लढत मोठी होतात ना, ते गेल्यानंतरसुद्धा त्यांच्या अस्तित्वाच्या, त्यांच्या प्रामाणिकपणाच्या त्या लहरी त्यांचं वास्तव्य जिथं गेलं आहे तिथं नक्की असतात असं अजयनी कुठेतरी वाचलं होतं. त्याची प्रचिती त्याला आत्ता या आयुष्यात येत होती. त्यामुळं त्या फ्लॅटमध्ये जाताना पण त्याचं मन खूप आनंदित झालेलं असतं. आत्ताही तो फिरून आला, थोडंसं चालल्यामुळं 4 आणि 4 8 किलोमीटर चालणं झालं होतं. जाणं 4 आणि येणं 4 किलोमीटर. तशी त्याला ती सवय झाली होती गेल्या 4-5 दिवसात. पण तरीही थोडंसं त्याला काहीतरी जाणवायचं की अरे जास्त झालं की काय चालणं, असं मनात यायचं. तो फ्रेश झाला, त्यांनी पुन्हा एकदा त्या तस्विरीचं दर्शन घेतलं आणि आतल्या खोलीत जाऊन तो शांतपणे एका कोचवर बसून राहिला. अजय त्याच्या मनात अनंत विचारांचं काहूर आणि नियतीने टाकलेले फासे कसे कसे बदलत गेले याबद्दलचा त्याच्या डोक्यात विचार. त्या कोचवर बसल्या बसल्या पापण्या मिटून तो पोहोचला पुन्हा एकदा त्याच्या गत आयुष्यामध्ये. कंपनीमध्ये दाखवलेली त्याची बुद्धीची चमक, कंपनीमध्ये तो वागलेला प्रामाणिकपणाने त्याने केलेले व्यवहार आणि त्यानंतर विनाकारण घडलेल्या काही अनिष्ट गोष्टी.
अशा सगळ्या आठवणी त्याच्या मनामध्ये पुन्हा एकदा रुंजी घालू लागल्या. पुन्हा एकदा त्यांनी स्वतःला त्यातनं, त्या गर्तेतनं बाहेर आणण्याचा प्रयत्न केला आणि थोड्याच वेळात त्याला खाली कारच्या हॉर्नचा आवाज आला. बहुतेक अनुपने ड्रायव्हरला मुद्दाम सांगितलं असावं की सिग्नल दे, आपण आलो आहेत. सगळे अलर्ट झाले. जे काही अनुप आल्यानंतर वातावरण असतं त्याच पद्धतीचं वातावरण खालच्या तळमजल्यावर दिसू लागलं, जाणवू लागलं. अजयला वरती ते जाणवलं. मॅनेजर साहेब अनुप सरांना घेऊन त्यांच्या चेंबरकडं आले आणि मग अजयला बोलवायला गेले. अजय आणि अनुप दोघांना चेंबरमध्ये बसवून मॅनेजर खाली गेले. थोड्या वेळाने कॉफी, बिस्किट सगळं येणार होतं. तोपर्यंत अनुपचा जे काही काम होतं ते झालं का इतकंच अजय सरांनी विचारलं. आणि अनुपनी लगेच सेकहँड केला, पाया पडला. अजय सर, तुमचा पायगुण, बालाजीची कृपा काहीही म्हणा, पण 3 वर्ष माझं अडकलेलं काम आज फक्त 15 मिनिटात झालं. त्यामुळं आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यातून मला तुमच्यासारखी एक व्यक्ती सतत शेवटपर्यंत माझा कुणीतरी आहे असं जाणवू देणारी व्यक्ती, एक पितृतुल्य व्यक्ती, पित्याला आणि मातेला जरी मी गमावलेलं असलं तरी दोघांचीही उणीव भरून काढणारा मला या आयुष्यात कोणीतरी भेटला, इतका मी आनंदी आहे असं अनुपनी पुन्हा एकदा कबूल केलं. अजय सरांनी जास्त काही अनुपला खोलात जाऊन विचारलं नाही. तेवढ्यात कॉफीचा जग घेऊन वेटर आला, बिस्किट नेहमीप्रमाणेच. दोघांनी मिळून मस्तपैकी कॉफी घेतली आणि मग अनुपनी विचारलं, चला आता आपण तुमचा मुक्काम पोस्ट आज रात्रीपासून इथंच आहे. तिकडं जे काही तुमचे नाती निर्माण झाली आहेत त्यांना मला पण भेटायचं आहे आणि त्यातून येताना तुमचं जे काही सामान असेल ते तुमचं इकडे घेऊन येणं हे माझं आता महत्त्वाचं काम आणि त्यानंतर माझा हा दिवस संपेल. मग मी माझ्या घराकडे जाईन आणि माझ्या घरी मी तुम्हाला उद्या घेऊन जाईन. अजय सरांना त्यांनी प्रॉमिस केलं, कारण तुम्ही तिथं येणार त्यावेळेस मला तिथं काहीतरी तयारी करायची आहे, त्यासाठी मला आज माफ करा, असं अतिशय नम्रतेने अजय सरांशी तो अनुप बोलत होता. कॉफी बिस्किट झाली, त्यांनी मॅनेजरला हाक मारली. ते बोलले की चला इथलं काय असेल ते आवरा, काय इन्स्ट्रक्शन द्यायच्यात त्या द्या आणि आपण आता अजय सरांचा मुक्काम जिथं होता तिथं जाणार आहोत. कदाचित आपल्याला तास 2 तास लागतील, सांगा सगळ्यांना, आणि मग मी इथं येईन. मॅनेजर तुम्हाला आणि अजय सरांना इथं सोडीन, पुन्हा थोडा वेळ बसेन आणि मग मी घराकडं जाईन. हे सांगितल्यावर मॅनेजरनी तयारी सुरू केली. खाली आधीच सगळं काही ठरलेलं होतं, जे अजय सरांना सांगितलेलं नव्हतं, ते गुपित होतं. आणि आग्रा रोडहून येताना अनुपनी ड्रायव्हरच्या करवी सर्व काही गोष्टी आणलेल्या होत्या.
त्यातून किचनमध्ये एक टीप पण दिलेली होती, त्याप्रमाणे दोन व्यवस्थित पार्सल्स तयार होती. कशाची? जेवणाची. दुपारी जे जे अजय सरांनी खाल्लं होतं ते सर्व ॲटम्स, ते सर्व पदार्थ दोन छानपैकी पार्सल केलेले. त्यानंतर 2-3 मोठे रिकामे कंटेनर्स, 3-4 प्लेट्स, असं सगळं एका थैलीमध्ये पॅक केलेलं मॅनेजर साहेबांच्या एका वेटरने हवाली केलं. कारमध्ये या सगळ्या वस्तू ठेवल्या गेल्या. ऑलरेडी अनुपने आणलेल्या वस्तू डिकीमध्ये होत्याच. काय होतं अजय सरांना काहीही माहीत नाही. आणि कार त्या रिटायरिंग रूमकडे, त्याच रेल्वे स्टेशनच्या ज्या अधिकाऱ्यांनी आपल्या या ज्याला आपण आज गुरु मानतो, ज्याला आपण आज पिता मानतोय, ज्याच्यामुळं आपल्या आयुष्याला काही दिशा मिळाली असं आपण त्यांना खुलून सांगितलेलं आहे, अशा व्यक्तीला ज्या व्यक्तींनी आधार दिला आहे त्यांना thank you very much, मी तुमचा खूप आभारी आहे हे सांगण्यासाठी. आणि ते नुसतं सांगण्यासाठी नाही, नक्की अनुप तिथं जाऊन काय काय करतो पुढच्या भागात आपण बघूया. कारमध्ये बसून हे तिघंही निघालेत. मॅनेजर साहेब ड्रायव्हरच्या बाजूला बसलेत आणि मागच्या सीटवर अनुप आणि अजय. एक शिष्य अपने गुरु के साथ अपनी खुद की कार में बैठा है. हा प्रवास हा पण खूप मनाला सुखावणारा प्रवास. अजय मनातल्या मनात विचार करत होता आणि त्या नियतीचे आभार मानत होता. कुठून आणि कसं आणि का बरं हे असं इतकं पक्कं नातं निर्माण व्हावं आणि माझी ही भरकटलेली अवस्था एका क्षणात नाहीशी व्हावी, काय ही कृपा. म्हणून मनातल्या मनात अजयने दत्तराजाचा थोडासा जप केला, पापण्या मिटून श्री स्वामी समर्थांना डोळ्यापुढे आणलं, दत्ताच्या सर्व रूपांची एक प्रार्थना करत त्यांना नमन केलं, बालाजी याची तस्वीरसुद्धा डोळ्यासमोर आणली आणि तो प्रवास सुरू झाला. रिटायरिंग रूमकडे अनुप अजय सरांना घेऊन निघाला आहे. पाहूयात तिथं काय काय घडतंय, मॅनेजर साहेबांची काय वक्तव्य आहेत, डिसोजा साहेबांची काय रिॲक्शन आहे, मिलिंद कुलकर्णी सरांना वेळ मिळाला का, करीम सय्यद तिथे हजर होते का, सगळ्या जवानांच्या नक्की मनोवस्था कशी होती, आता अजय सर आज रात्रीपासून इथं नाही आहेत हे समजल्यानंतर त्यांना काय वाटलं, आपल्या राजा आणि बाजा याच्या ठिय्यावर अजय गेला का, अनुप पण तिथं कौतुकाने गेला का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या भागात. पाहत राहा, ऐकत राहा. सर्व संपलं असं कधीच होत नसतं, असं कधीच होत नसतं. एक प्रेरणादायी कथा, लेखक प्रवी, मी स्वतः, सादरीकरण तुमच्यासमोर मी स्वतःच करतोय. कथा कशी वाटली हे खूप लोकांनी सांगितलं आहे आणि अजयमय होऊन जातो आम्ही, गुंतून जातो या कथेत, अशाही काही कॉम्प्लिमेंट्स आहेत. इतका मन देऊन हा एपिसोड पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे मनपूर्वक आभार. सर्व सबस्क्रायबर्स, सर्व माझे चाहते या नवीन एपिसोडला तितकंच प्रेम देत आहेत, हे बघून माझाही उत्साह वाढतो आहे. धन्यवाद मित्रांनो.